Jai Bhim. Subscribe BHIM Vichar channel on YouTube.
जय भीम सर्वांना. भीम विचारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मुंबईच्या शिवाजी पार्क येथे चाललेल्या रेकॉर्ड तोड सभेनंतर आता वंचित बहुजन आघाडीच्या प्रचाराचा दुसरा टप्पा सुरू झालेला आहे. याची मुहूर्त वेळ ही 1 मार्च पासून अहमदनगर येथून होणार आहे. वंचित बहुजन आघाडीची 1 मार्चला दुपारी 2 वाजेला अहमदनगर येथे भव्य सभा होणार आहे. वंचित बहुजन आघाडीची सत्ता परिवर्तन सभा ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर व AIMIM चे नेते बॅरिस्टर असदुद्दीन औवैसी यांच्या उपस्थितीत होणार. शुक्रवारी 1 मार्चला दुपारी 2 वाजता अहमदनगर येथील स्टेशन रोड वरील क्लेरा ब्रूस हायस्कूलच्या मैदानावर ही भव्य सभा आयोजित करण्यात आलेली आहे. यानिमित्त वंचित बहुजन आघाडीची जोरदार शक्ती प्रदर्शन करण्याची तयारी येथे सुरू झाली आहे. दरम्यान या सभेला आगामी लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर महाआघाडीसोबत बाळासाहेब आंबेडकर यांची चर्चा सुरू होती, पण यातून कोणताही तोडगा न निघाल्याने बाळासाहेब आंबेडकर यांनी अंतिमतः महाराष्ट्रात सर्वच्या सर्व 48 जागांवर आपले उमेदवार घोषित करण्याचे ठरवले. याचीच एक पाऊल म्हणून बाळासाहेब आंबेडकर हे अहमदनगरच्या सभेत सुद्धा वंचित बहुजन आघाडीचा लोकसभेचा उमेदवार जाहीर करू शकतात. बाळासाहेब आंबेडकर आणि असदुद्दीन औवैसी यांनी वंचित बहुजन आघाडी मार्फत राज्यभरात जोरदार सभा घेतल्या. यापूर्वी पुणे, नाशिक, औरंगाबाद, जालना, परभणी, लातूर, सोलापूर, कोल्हापूर, अकोले, अमरावती या ठिकाणी झालेल्या सभा प्रचंड गर्दीच्या होत्या. मुंबईमधील शिवाजी पार्क दादर येथील सभेच्या गर्दीने तर गर्दीचे सर्व मुंबई येथील शिवाजी पार्क दादर येथील सभेने तर गर्दीचे सर्व विक्रम मोडीत काढले. या सभांना गर्दी पाहता सर्व विरोधी पक्षांचे चांगलेच धाबेदान आणले आहेत. आता नगरच्या सभेतून सुद्धा जोरदार शक्ती प्रदर्शन करण्याचे वंचित बहुजन आघाडीने ठरवले आहे. या सभेस AIMIM चे औरंगाबादचे आमदार इम्तियाज जलील, माजी आमदार लक्ष्मण माने, विजय मोटे, हरिभाऊ भदे तसेच भारिपाचे प्रदेशाध्यक्ष अशोकराव सोनाने, प्रदेश सचिव अमित भुईगळ, वंचित बहुजन आघाडीच्या राज्य प्रवक्ता प्राध्यापक किसन चव्हाण, नगरचे जिल्हा निमंत्रक ॲडव्होकेट अरुण जाधव, डॉक्टर जालिंदर दिघे, भारिपचे नगर दक्षिण जिल्हाध्यक्ष अशोक सोनवणे, अण्णासाहेब पाटील आदी उपस्थित राहणार आहे. या सभेचे विशेष म्हणजे सभेला बाळासाहेब आंबेडकर यांचे अभ्यासपूर्ण भाषण तसेच देशाची सध्याची जी परिस्थिती आहे, भारत पाकिस्तानचे जे संबंध आहे याच्यावर बाळासाहेब आंबेडकर आपले मत मांडू शकतात. या दृष्टीने पाहता वंचित बहुजन आघाडीची नगरची सभा ही फार महत्वपूर्ण आहे. या सभेबद्दल वेळोवेळी अपडेट्स हे भीम विचारवर येत राहतील. तोपर्यंत सर्वांनी पाहत राहा भीम विचार. जय भीम, जय मीम, जय भारत.